की जय, वंदे मातरम. मला न्याय मिळालाच पाहिजे. वंदे मातरम. साहेब, अन्याय झालेला माझ्यावर.
काय झालंय? काय झालंय? काय झालंय?
अन्याय झालेला आहे माझ्यावर, अन्याय झालेला आहे. भारत माता की जय, वंदे मातरम. मला न्याय मिळालाच पाहिजे. भारत माता की जय, वंदे मातरम. मला न्याय मिळालाच पाहिजे. भारत माता की जय. मला न्याय मिळालाच पाहिजे. भारत माता की जय, वंदे मातरम. मला न्याय मिळालाच पाहिजे.
काय झालं साहेब? काय झालंय?
भारत माता की जय. मला न्याय मिळालाच पाहिजे.
काय झालं? कशासाठी तुम्ही हे करताय?
माझ्यावर
साहेब, एक मिनिट, प्रतिक्रिया घेऊ दे मला. काय झालंय नेमकं? काय, कशामुळे हे तुम्ही करताय?
अलीपूर गावात आमच्या समाजाने, माझ्या परिवाराने 45 वर्ष शिपाई पदाची नोकरी केलेली असून अशोक सुखदेव मुंडे यांनी सदर 15 वर्ष सत्तेचा गैरवापर करून त्याच्या सख्या भावाला कामावरती शिपाई पदावर रुजू केलेला आहे. आणि मी विषय मागणी करून करून त्यांना सांगून सांगून वैतागलेलो आहे. त्या त्या विषयावर कोणी दखल घेत नाही. विषय फक्त काय येतो की आकृती बंधनानुसार त्याच्या भावाला, सख्या भावाला त्याची नेमणूक केलेली आहे. आणि त्याला मी मागणी करतो विशेष की बाबा, आमची नोकरी आम्हाला देऊन टाक. तो जातीवाद करून त्याला अस्पृश्यता पाळतो. त्याच्यामध्ये अजिबात ते आमची कुठलीही दखल घेत नाही. इथं आलो तर इथलं कुणीही दखल घेत नाहीत. त्याच्याच बाजूनी सर्वजण बोलतात, त्याच्याच बाजूनी सर्वजण सांगतात की बाबा, ती नोकरी आकृती बंधनानुसार आहे, पण ती तशी नसून ग्रामपंचायतीचा ठराव झालेला असून 3 महिने झाले ठरावाला. त्यांना शिफारसपत्र दिली आणि त्यांच्याकडे शिफारसपत्र 4 जणांचं बहुमत असून 4 जणांच्या बहुमताने ठराव मंजूर असून बिलकुल इथं मी मागणी केलेली असून कोणीसुद्धा त्याच्यामध्ये दखल देत नाही. त्या ठरावावर कुणीच बोलत नाही.
वरिष्ठांकडे काही तक्रारी केलेल्या होत्या का?
या बाबतीत वरिष्ठांकडे 3 वर्ष झालं मी सतत पाठपुरावा करतोय, पण त्याच्यावर कुणीही दखल देत नाही. ग्रामसेवकचे शिफारसपत्र त्यांना अर्ज दिलेले आहेत. फक्त आकृती बंधनानुसारचं ती कारण सांगून मला ते डावलून टाकतात. मी इथं चौकशीला बोलवलं होतं, चौकशीला इथं आलो. त्यांना मी म्हणलं आकृती बंधनानुसारचं नाही, ही पारंपरिक आमच्या 3 पिढ्यांनी नोकरी केलेली आहे 45 वर्षे. आमच्या आजोबांनी इथली गावातली कुत्री मांजरं उचलून रस्त्यावर साफसफाईचं काम गाव आमच्या आजी, वडील, आत्याने मला प्रतिज्ञापत्र दिलेलं आहे की ही नोकरी आज तुमचीच असून आत्याला सुद्धा हुस लावून इथनं पळवून लावलंय. आमच्या बी परिवाराला इथून हुस लावून पळवलेलं आहे. आज आम्ही इथं गावात आलं तर आम्हाला इथं वेगळ्या नजरेने आमच्याकडे बघतात, आम्हाला गावात थांबायचं नाही म्हणतात, इथं राहू देत नाहीत आम्हाला.
नेमकी मागणी काय आहे?
माझी नेमकी मागणी ठराव झालेल्यानुसार माझ्या मुलाला रुजू करून घेण्यात यावे. ठरावाचं ते त्याच्यावरती रुजू करून घेत नाहीत. ते फक्त आकृती बंधनानुसारच कारण सांगतात. ते करून आम्ही दलित समाजाचे आहे हे अशोक सुखदेव मुंडेला चांगलं माहिती आहे. अनुसूचित जाती जमाती प्रतिबंधक कायदा ॲक्टनुसार ग्रामपंचायतचा त्यांनी भंग केलेला आहे. त्याच्यावर अॅट्रॉसिटी अंतर्गत गुन्हा दाखल झाला पाहिजे, ही रास्त मागणी आमची.